yawal शहरातील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये माजी खासदार लोकनेते कृषीमित्र स्वर्गवासी हरिभाऊ जावळे यांच्या जयंतीनिमित्ताने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या संस्थाध्यक्ष नीताताई गजरे यांच्या हस्ते माजी खासदार स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले व त्यांच्या जीवनविषयी माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे या शिबिरात yawalचे सुप्रसिद्ध डेंटल सर्जन डॉक्टर पियुष महाजन, दंत व मुखरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित तडवी यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार अमोल जावळे यांनी देखील भेट दिली. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका कविता बावस्कर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका जयश्री चौधरी यांनी मानले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
आज तीन octomber माननीय माजी खासदार लोकनेते कृषीमित्र स्वर्गवासी हरिभाऊ जावळे सर यांच्या जयंतीनिमित्त मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपण एका कार्यक्रमाचे आयोजित केलेले आहे. त्यासाठी मी आपल्या शाळेच्या अध्यक्षा माननीय अनिताताई गजरे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी माननीय खासदारांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करावा. ते भारतीय जनता पक्षाचे एक नेते व माजी खासदार होते. वरील दुव्याची बेकेट मशीनवरील तीस सप्टेंबर सव्वीस दोन हजार नऊ मध्ये एक जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी झाला. हे भारतीय दातांची ट्रीटमेंट सुरू करण्यासाठी तुम्हाला माय डेंटिस्ट स्पेशालिटी स्पेशालिटी क्लिनिक, दातांचा दवाखाना, शॉप नंबर अकरा बारा, तळमजला, लिव्हिंग प्रेस कॉम्प्लेक्स, केरला अण्णा टायर जवळ, तालुका yawal, जिल्हा जळगाव या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे.
हॅलो, अरे ते आले असतील
Please silence.
Yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.